पाचोरा तालुक्यातील कडे वडगाव येथे 10 ऑगस्ट रविवार रोजी सामाजिक कार्यकर्ते, भाजपा आध्यात्मिक आघाडी तालुका अध्यक्ष व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे प्रचारक संदीप भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, शालेय साहित्य वाटप, ज्येष्ठ नागरिक सन्मान सोहळा आणि सेवेकरांसाठी 12 लक्ष जप लिहिण्यासाठी वह्या वाटप करण्यात आल्या व स्नेहभोजनानं कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे होते. प्रमुख उपस्थितीमध्ये शिंदाड उपसरपंच नरेंद्र बापू, शिंदाड सोसायटीचे चेअरमन समाधान भाऊ आणि सोसायटीचे संचालक, पाचोरा सेवा केंद्राचे प्रतिनिधी गोकुळदादा, रामभाऊ जळतकर, प्रतापदादा, संजयदादा, BS दादा, पिंपरी सेवा केंद्राचे प्रतिनिधी प्रमोद पाटील सर आणि त्यांचे सहकारी बाळकृष्ण धुमाळ, शरद शेवाळे, किरण पांडे, पंढरी पाटील, पंचक्रोशीतील सर्व पत्रकार बंधू, गावातील ज्येष्ठ मंडळी आणि मित्रपरिवार अतुल पाटील, गजानन पाटील, गौरव पाटील, मयूर पाटील, सागर पाटील, गोपाळ पाटील, सागर वाडेकर, विनोद पाटील, प्रदीप महाराज आणि कार्यक्रमासाठी पाचोरा येथील डॉक्टर पंकज नाणकर यांनी मोफत नाडी परीक्षण करून गोळ्या, औषधं उपलब्ध करून दिली आहेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मनगटे सर यांनी केलंय. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.